महानगरपालिका क्षेत्रातील नागरी समस्यांसाठी काँग्रेसचे आंदोलन. राज्यात महानगरपालिका निवडणुका 3 वर्षापासून प्रलंबित असल्यानं प्रशासन एकहाती कारभार करत आहे. त्यामुळे नागरी समस्यांकडे दुर्लक्ष होत असून जनतेचे अनेक प्रश्न सुटण्याऐवजी वाढतच आहेत. भाजपा शिवसेना युती सरकार प्रशासनाच्या माध्यमातून केवळ टक्केवारी वसुलीचं काम करत असून जनतेला वाऱ्यावर सोडले असल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या नेतृत्वाखाली नाशिक, पिंपरी चिंचवड, पनवेल, वसई विरारसह राज्यभरातील अनेक महानगरपालिकांसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. नागरी सुविधांच्या अभावासह आरोग्य, पाणी, रस्ते, शिक्षण आणि सुरक्षेसारख्या मूलभूत प्रश्नांवर प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध करण्यात आला. अमरावती आणि जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेसनं महाआक्रोश मोर्चा काढला. राज्यभरातील काँग्रेसच्या या आंदोलनामध्ये अनेक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले. प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात लवकरच अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही काँग्रेसनं दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.